बरं, याच्या खाली आता काय म्हणजे माती का पाणी याच्या खाली काय?
ह्याच्या खाली पाणी आहे.
अच्छा, पूर्णपणे पाणी. इकडे घ्या ते कॅमेरे दाखवा. हे बघा, पूर्णपणे पाणी आहे त्याच्या खाली. ओके, हे मुळं पूर्णपणे पाण्यात असतात.
पाण्यात आहेत.
हा बघा, हीच तर कमाल आहे, माती विना शेती याला म्हणतात. नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून शेती क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल, आपण वेगवेगळ्या ठिकाणी भेट देत आलेलो आहोत. परंतु आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे बारामती येथील कृषी प्रदर्शन आहे. येथील विशेष आकर्षण अशा स्वरूपाचं आहे की भारतामधील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन म्हणून याकडे पाहिलं जातं. विशेष म्हणजे इथे तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे तर ए आय तंत्रज्ञानाद्वारे विकसित केलेला ऊस आहे आणि दुसऱ्या बाजूला पारंपरिक पद्धतीने तयार केलेला ऊस आहे. म्हणजे दोन्हीही शेती क्षेत्रामधला तुम्हाला या ठिकाणी फरक स्पष्ट पाहायला मिळणार आहे. त्यानंतर विदेशामध्ये तयार केलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. वेगवेगळ्या टोमॅटोच्या वाण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे की आपण महाराष्ट्रामध्ये अनेक प्रादेशिक विभाग असताना वेगवेगळ्या प्रकारच्या मृदा महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते, परंतु त्या मातीमध्ये कुठले घटक आहेत, कुठली पीक पद्धती तिथे घेतली पाहिजे, अशा प्रकारचं तंत्रज्ञानही तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही तुमच्या शेतीमध्ये पिकं घेऊ शकता. त्यामुळे सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मी आवाहन करू इच्छितो की अशा प्रकारचे कुंभमेळे ज्या ठिकाणी भरले असतील शेतकऱ्यांसाठी तुम्ही इथे या आणि येथील नव्याने विकसित झालेलं तंत्रज्ञान आपल्या बांधापर्यंत घेऊन जा आणि शाश्वत उत्पन्न देणारी पीक पद्धती आणि चांगल्या प्रकारची शेती या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्यामुळे सोळा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे पाच दिवस या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही इथे या आणि हे पाहून जा. तर प्रेक्षकांना आता आपल्याकडं प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीचे सर्वेसर्वा आहेत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की भरपूर प्रमाणात फुलाच्या व्हरायटी आहेत आणि विशेष म्हणजे या विदेशी जाती आहेत. आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कुठल्या प्रकारचे फुल आहेत आणि याला मार्केट कुठं आहे. मला सर सांगा, हे कुठल्या प्रकारचे फुलं आहेत, किती प्रकारची जाती त्याच्यामध्ये?
हा इथे तुम्हाला एक एकराचा प्लॉट आहे.
बर, लागवड कधी केली याची?
एक एकरामध्ये आपण ट्रायल घेतलेली आहे. याची लागवड एकोणसाठ दिवसापूर्वी केलेली आहे आपण.
एकोणसाठ दिवसापूर्वी.
हो हो हो.
किती प्रकारचे फुलं आहेत म्हणला तुम्ही?
आपले इथे पंचेचाळीस प्रकारचे फुलं आहेत, पण ह्या व्हरायटीमध्ये तेरा कलर आहेत झिनियामध्ये.
बर, आता कलर कलरचं तर आकर्षण आहेच, पण शेतकऱ्यांनी याचा फायदा काय थोडक्यात सांगा.
बरोबर आहे. शेतकऱ्यांना याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे दोन महिन्यात चालू होते.
हम्म
त्यानंतर याला तुम्ही दांडी शेवंती दांडी झिनिया म्हणून तोडू शकता, त्यानंतर लूज फ्लॉवर म्हणून पण तोडू शकता.
अच्छा,
दोन्ही प्रकारे याचा वापर करू शकता. दांडीमध्ये पाच ते दहा रुपयाला एक फुल जातं, लूज फ्लॉवरमध्ये तीनशे ते चारशे रुपये किलोनी फुलं जातात.
मार्केट कुठं आहे?
मार्केट याचं पुणे, मुंबई, नागपूर, बँगलोर, हैदराबाद कुठल्याही मार्केटला घेऊन जा, कारण याची पाकळी एकदम प्लॅस्टिक सारखी असल्यामुळे मार्केट एक नंबर चालते.
हम्म अच्छा, काय किती रुपये किलोपर्यंत जाऊ शकते?
याची फुलं जी आहेत तीनशे ते चारशे रुपये किलोपर्यंत जाऊ शकतात.
बर,
याची रोपाची किंमत आपण चार रुपये ठेवलेली आहे.
भारतातल्या ज्या काही फुलाच्या जाती असतील त्याच्यापेक्षा वेगळे पण काय आहे?
झेंडू असेल, शेवंती असेल किंवा तुमचं बिजली असेल.
हम्म.
सर्वात महत्त्वाचं ही दोन महिन्यात येते. याची पाकळी जाड असल्यामुळे मार्केटमध्ये ओतल्या ओतल्या पहिलं तीस ते चाळीस टक्के जास्त बाजारभावाने खपेल.
हम्म. बरं, ओके. आणि याचा कालावधी किती पिकाचा
फक्त दोन महिन्यात येते.
आणि एकरी उत्पादन किती निघू शकतं? उत्पादन आणि उत्पन्न.
याचं एका झाडापासून कमीत कमी एक किलो तो मॅक्झिमम तीन ते चार किलोपर्यंत उत्पादन मिळेल.
अच्छा, जर एखाद्या शेतकऱ्याला अशा प्रकारची पीक पद्धती घ्यायची असेल तर त्यांनी काय म्हणजे कुठं घ्यायचं? जे रोप असतात की काय असते याचं?
आमची थिऊरला नर्सरी आहे, त्या ठिकाणाहून आपण महाराष्ट्रात नव्हे इंडियामध्ये घरपोच रोपांची सेवा देतो.
हम्म.
ज्या शेतकऱ्यांना रोपं हवी असतील त्यांनी ऐंशी ऐंशी सदोतीस झिरो एकशे बावन्न या नंबरवर संपर्क साधावा.
प्रेक्षकांनो, आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा भेंडीचा प्लॉट आहे आणि विशेष आकर्षण म्हणजे लाल कलरची ही भेंडी आहे. तर आपण सरांना विचारूयात कुठल्या जातीचं वाण आहे सर?
सर हे कुमकुम लाल आहे ॲडव्हान्टा कंपनीचा.
ॲडव्हान्टे कंपनीचं.
याच्यामध्ये आयनचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे ते
आपली जी रेग्युलर भेंडी असते त्याच्यापेक्षा वेगळं काय आहे?
आयनचं प्रमाण
आयर्नचे प्रमाण जास्त आहे. बरं, याच्यामध्ये बाजारभावामध्ये काय फरक पडतो?
बाजारभावामध्ये ना सर त्याच्यामुळे जास्त भाव आहे रेग्युलर भेंडीपेक्षा.
कशी किलो जाते मार्केटला?
शंभर दीडशे रुपये किलो चालते मॉलमध्ये पॅकिंग करून.
हां,
सध्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढं प्रोडक्शन नाही त्याचं, त्याच्यामुळे इकडं लोकल मार्केटमध्ये नाही चालत.
अच्छा. आता हे प्रायोगिक तत्वावरचं प्रात्यक्षिक आहे की याच्या अगोदर शेतकऱ्यांनी अशा प्रकारचं पीक कुठे घेतलंय?
नाही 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 घेतलेलं नाही.
नाही घेतलेलं. हे तुमच्या कंपनीने नव्याने विकसित केलंय.
हो हो.
बरं, आतापर्यंत मार्केटला कुठेही पीक नाही अशा प्रकारचं.
नाही सर, एक्झॉटिक के म्हणजे आता नवीन आपल्या महाराष्ट्रामध्ये तर मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे.
हम्म. ही पहिल्यांदाच आहे तुमच्याकडे.
हो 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 सर, हा दोन गुंठ्याचा आहे.
आता हे सगळं प्रात्यक्षिक आहे. किती गुंठ्याचा प्लॉट आहे हा?
आता याच्यामध्ये तीन लाईन आहे फक्त, दोन गुंठ्यामध्ये वेगवेगळ्या दोन आहे.
हां हां. अच्छा, पलीकडे जिथे आपली रेग्युलर भेंडी आहे तिकडं.
हो हो
आता ही आयर्न तुमची रेड कलरची भेंडी आहे.
हो हो हो.
ही तीन प्रकारचे रो आहे तिथं. बरं, किती दिवस झाले याला लागवड केलेली?
सर, याला दोन महिने झाले लागवड करून.
बरं, याच्यावर आता जी तुम्ही नव्याने जर तयार केली असेल तर याच्यावर रोगाचा प्रादुर्भाव वगैरे काही होतो का?
हो. नाही सर, रोगाचा प्रादुर्भाव आपली जी लोकल भेंडी आहे ना त्याच्यापेक्षा थोडासा प्रमाण जास्त आहे थोडंसं त्या लोकल.
हम्म. रोगाचं कशामुळे ते?
हो सर, ते कशामुळं की त्याला जे बाहेरचं एक्झॉटिक क्लायमेट आणि इथलं क्लायमेट थोडं क्लायमेटमध्ये चेंज असल्यामुळे.
मातीविना शेती ही जी संकल्पना आहे प्रभावीपणे मागच्या काही दिवसापासून आपण बघत आलेलो आहोत आणि त्याचं प्रात्यक्षिक तुम्हाला या प्लॉटमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये. आता आपण मॅडम सोबत चर्चा करूयात. मॅडम, मला सांगा काय संकल्पना आहे, काय नेमकं कुठलं पीक आहे?
हे लेट्यूस आहे.
हम्म.
ह्या लेट्यूसच्या पूर्ण सगळ्या व्हरायटी आहेत. हा याला लोलोरोसो म्हणतात.
अच्छा. हम्म.
हा ग्रीन लीफ लेट्यूस आहे आणि जो सगळ्यात पहिला आपण पाहतोय तर तो आहे बटरहेड टाईप लेट्यूस.
हम्म. ठीक आहे. मातीविना शेती ती जी काय ती संकल्पना काय मला थोडक्यात सांगा, काय नेमकं ते?
म्हणजे थोडक्यात हे ॲक्वापोनिक्सचा प्रोजेक्ट आहे.
इकडं आणा सर, ते पुढे पुढे घ्या तुम्ही थोडं. काय म्हटलात?
हा ॲक्वापोनिक्सचा प्रोजेक्ट आहे पूर्ण.
हम्म.
ॲक्वापोनिक्स म्हणजे फिश फार्मिंग प्लस फार्मिंग. तर फिश फार्मिंग म्हणजे इथे हे टाक्यांमध्ये मासे सोडलेले आहेत, ते माशांच्या एक्सक्रिटावरती हे पूर्ण ग्रो केलेलं आहे.
अच्छा. हम्म हम्म. एक मिनिट एक मिनिट, काय सांगितलं तुम्हाला आता?
मासे सोडले आहेत, माशांची जी एक्सक्रिटा असते तेच इथं मॅन्युअर म्हणून यूज केलेलं आहे.
अच्छा अच्छा, ते इथं यूज केलेलं आहे.
हो, आणि त्याच्या बेसिसवरती हे ग्रो होतं आणि ह्याच्यातलंच पाणी त्याच्यामध्ये जातं परत माशांना रिसायकल रिसायकल होऊन, फिल्टर होऊन.
अच्छा, रियूजसाठी, रिसायकल ओके.
हो,
बरं, याच्या खाली आता काय म्हणजे माती का पाणी याच्या खाली काय?
ह्याच्या खाली पाणी आहे.
अच्छा, पूर्णपणे पाणी. इकडे घ्या ते कॅमेरे दाखवा.
हो,
हे बघा, पूर्णपणे पाणी आहे त्याच्या खाली. ओके, हे मुळं पूर्णपणे पाण्यात असतात.
पाण्यात आहेत.
हा बघा, हीच तर कमाल आहे, माती विना शेती याला म्हणतात.
आणि हे पूर्ण एक प्लांट आहे, त्याच्यामध्ये आपण ओ एस एस क्यूबमध्ये हे प्लांटिंग केलेलं आहे.
अच्छा, हा हा, इकडे घ्या सर थोडं एक मिनिट. हा, हे दाखवा. काय म्हणतात मॅडम सांगायला?
ह्याला ओ एस एस क्यूबमध्ये प्लांटिंग केलं आहे. आणि हे क्ले बॉल्स असतात ना, ते पूर्ण पोरस असतात, जे हे न्यूट्रंट आणि मॉइश्चर होल्ड करण्यासाठी यूज.
हम्म. हा हा, म्हणजे याचा रोल काय असतो? अच्छा, आता याचा उपयोग थोडक्यात सांगा मॅडम, काय नाही.
काय म्हणजे लेस मॅन पॉवर लागते, ऑक्सिजन अवेलेबिलिटी होते, यील्ड पण जास्त येतं.
हम्म हम्म
आणि आजकाल आपण पाहत चाललोय की लँडचं फ्रॅगमेंटेशन होत चाललंय, म्हणजे जमीन कमी पडत चालली, त्यामुळे ही मॉडर्न टेक्नॉलॉजी आपण अडॉप्ट केली पाहिजे.
हम्म अच्छा, मागील काही दिवसापासून ज्या गोष्टीची चर्चा आहे ए आय तंत्रज्ञानाची, प्रत्येक क्षेत्रामध्ये ए आय तंत्रज्ञान कार्यरत असताना जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने काम कसं होईल या अनुषंगाने आता शेती क्षेत्रातही हे तंत्रज्ञान आलेलं आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक अगदी बारामती येथील कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्यासोबत सर आहेत. सर, आम्हाला थोडक्यात हे तंत्रज्ञान कशा पद्धतीत काम करतं तेच थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आहोत के व्ही के बारामतीमध्ये.
हम्म
के व्ही के बारामतीमध्ये भारतातला पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित ऊस शेती प्रकल्प आणि त्याच्या अंतर्गत हे ट्रायल प्लॉट आपण डेव्हलप केलेले आहेत आणि महाराष्ट्रातल्या एक हजार शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये सुद्धा आपण हे तंत्रज्ञान दिलेलं आहे.
हम्म
ए आय तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय? तर ए आय तंत्रज्ञान म्हणजे की शेती करत असताना आपल्याला आपल्या शेतीमध्ये लागणारे वेगवेगळ्या ज्या माहिती आहेत, मी पाणी किती दिलं पाहिजे, माझ्या जमिनीच्या पोतानुसार मला पाण्याची किती गरज आहे, आत्ता माझ्या ऊसाच्या परिस्थितीनुसार याला किती पाण्याची गरज आहे, खताची गरज किती आहे, मातीमध्ये किती खतं उपलब्ध आहेत आणि झाडांना किती खाल्ली आहेत, यावरती कुठल्या प्रकारचा रोग येतोय आणि तो कुठून सुरुवात होते, या सगळ्यांची माहिती देणारा प्लॅटफॉर्म म्हणजे ए आय आहे.
हम्म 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 अच्छा. हम्म हम्म ये
याचा वापर करण्यासाठी अतिशय सोपी पद्धत आहे. के व्ही के बारामतीनं सर्व शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रात नव्हे तर भारतातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आपली दारं उघडलेली आहेत.
हम्म अच्छा.
या प्रयोगामध्ये सहभागी व्हायचा असेल तर दोन एकरासाठीचा सहभाग खर्च जो आहे तो साडेबारा हजार रुपये आहे.
हम्म
यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला I O T दिले जातात, म्हणजे सेन्सर, जमिनीतले जे सेन्सर्स आहेत, मॉइश्चर सेन्सर्स आहेत ते दिले जातात.
हम्म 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 हम्म
त्यानंतर उपग्रह तंत्रज्ञानातनं सॅटेलाइट मॅपिंगच्या द्वारे त्यांचा पूर्ण प्लॉट हा मॅपिंग करून त्याची सखोल माहिती, मग माती परीक्षणाचा अहवाल असेल, पाणी नियोजन असेल, खताचं नियोजन असेल, प्रत्येक स्टेजनुसार आपण काय काय त्यामध्ये वापरलं पाहिजे, काय गरज आहे, कुठला रोग येतोय आणि त्याला काय औषधं वापरली पाहिजे, इथपर्यंतचं सगळं हँड होल्डिंग जे आहे ते आपण या प्रयोगातनं करतोय.
हम्म हम्म बरोबर.
आणि त्यातनं
ऊसाचं उत्पन्न आपण चाळीस टक्क्यापर्यंत वाढवून देतो आहोत.
म, तुम्ही मला आता जे सेन्सर सांगितले, उपकरणं सांगितले, ते आपल्याला इथं पाहायला मिळतील का?
हो, हे जे आहेत या ठिकाणी बघा, आपण हे दोन सेन्सर, या जे दोन वायरी आलेल्या आहेत, तर या ठिकाणी हे आपले दोन मॉइश्चर सेन्सर आहेत.
हां हां. अच्छा.
एक चौदा इंचावरती लागला, एक सात इंचावरती लागलेला आहे.
सर खाली घ्या, खाली घ्या, खाली लावा.
आणि हा जो सेन्सर आहे हा वातावरणातील तापमान आणि जमिनीचं तापमान दाखवणारा हा टेम्परेचर सेन्सर आहे.
अच्छा, हा जो आहे वातावरणातील तापमान.
तापमान दाखवणारा सेन्सर आहे.
बर. हम्म.
हा मातीतला ओलावा आणि दोन स्टेजमधला ओलावा आपल्याला यामध्ये दिसतो.
हम्म.
आणि ही सर्व माहिती यातनं जाऊन कंट्रोलर युनिटमधनं इंटरनेटच्या माध्यमातनं पोर्टलला येते.
वरती. हम्म. अच्छा.
पोर्टलला येऊन डॅशबोर्डमध्ये त्याची माहिती संकलित होते आणि ती आपण सर्व्हरला पाठवून वेगवेगळे अल्गोरिदम जे आहेत, जे अल्गोरिदम आपण इथं तयार केलेले आहेत किंवा डेव्हलप केलेले आहेत ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीच्या माध्यमातनं आणि मॅपमाय क्रॉपच्या माध्यमातनं आपण याचे अल्गोरिदम डेव्हलप केलेले आहेत.
हम्म.
तर ते अल्गोरिदम कम्पेअर करून त्याचे जे आउटपुट्स आहेत त्या आउटपुट्स आपण खाली शेतकऱ्यांना अलर्ट्सच्या माध्यमातून देतो.
हम्म.
त्यामध्ये इरिगेशनचे अलर्ट्स असतील, फर्टिगेशनचे अलर्ट्स असतील, पेस्ट डिसिजेसचे अलर्ट्स असतील, स्ट्रेसचे अलर्ट्स असतील, अशा प्रकारचे वेगवेगळे अलर्ट्स शेतकऱ्यांना वेळोवेळी जातात आणि त्यानुसार त्यांच्याकडनं आपण कार्य करून घेतो आहोत.
हम्म. आता किती गुंठ्याचा प्लॉट आहे हा?
हा साधारण दोन गुंठ्याचे प्लॉट आहेत. दोन दोन गुंठ्याचे असे आपण ट्रायल प्लॉट इथं दिलेले आहेत. आणि महाराष्ट्रातल्या एक हजार शेतकऱ्यांवरती किमान अडीच हजार एकरावरती याचा सहा महिन्यापासून आपण प्रयोग करतो आहोत. या प्रयोगांतर्गत आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये आजच्या परिस्थितीला त्यांच्या मागच्या उत्पन्नापेक्षा चाळीस ते पन्नास टक्के वाढ झालेली आहे.
अच्छा, आता याची साधारणपणे हाईट किती असेल सर?
याची हाईट आता हा साधारण चाळीस कांडीला ऊस आहे, म्हणजे पंचवीस फूटपर्यंत याची हाईट गेलेली आहे.
बर.
पंचवीस फुटापर्यंत एका पेऱ्यातलं जे अंतर आहे किंवा फुटवे जर आपण बघितले तर एका बेटाला साधारण तेरा ते चौदा फुटवे आहेत आणि एका कांडीचं जे अंतर आहे म्हणजे एका पेऱ्याचं अंतर हे सहा इंचापर्यंत आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, आणि कांडी? हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
असे साधारण चाळीस ते बेचाळीस एवढी कांडी किंवा इंटरनोड्स ज्याला आपण म्हणूयात ते यामध्ये आहे.
बाप.
हा दहा महिन्याचा ऊस आहे.
हम्म.
यामध्ये शर्करेचं प्रमाण जे आहे ज्याला आपण सुक्रोज म्हणतो हे सोळा टक्क्यापर्यंत आत्ता इथे याच्यामध्ये डेव्हलप झालेलं आहे.
हम्म.
आणि त्यातनं तुम्हाला उत्पन्नाची गॅरंटी किंवा हमी मिळते की चाळीस टक्के तुमचं उत्पन्न वाढणार आहे. पंचेचाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत तुमची पाण्याची बचत होणार आहे. साधारण वीस ते तीस टक्क्यापर्यंत खताची बचत होणार आहे. या सर्व गोष्टी त्यामध्ये येतात आणि हे सर्व तंत्रज्ञान तुम्हाला शिकवलं जात आहे. या वर्षभराच्या किंवा पंधरा महिन्याच्या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला ऊस शेती नेमकी करायची कशी आणि कसे बदल होतात याची क्रमशः अनुभव आणि शिक्षण त्यामध्ये मिळतं आणि त्यातनं आपण पुढची शेती जी आहे ती अतिशय योग्य पद्धतीने करू शकतो. हा आमचा प्रयत्न आहे.